हिऱ्याची पारख करायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. उन्हात तर काचेचे तुकडेसुद्धा चमकतात. दिलेला शब्द आणि वेळेला उपयोगी पडलेल्या माणसाला कधीही विसरलं नाही पाहिजे. वेळ ही नक्की बदलते, फक्त तुम्हाला वेळेला थोडासा वेळ द्यावा लागेल. माणसाने अपेक्षांवर नाही तर स्वतःच्या जिद्दीवर, हिमतीवर जगावे. तुम्ही चांगले कर्म करून सुद्धा लोक तुमच्याबद्दल वाईटच बोलत असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात या गोष्टीवर लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा. लिहिणाऱ्यांनी लिहून ठेवलं आहे की पैसा वर बरोबर नेता येत नाही, पण हे नाही लिहिलं की जिवंतपणे हाच पैसा उपयोगी पडतो. लोक कधीही बदलत नसतात, फक्त अंतर वाढवतात. जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा ते नवीन रस्ते आपलेसे करतात. गरजेपेक्षा जास्त कुठेही झुकू नका आणि जिथे गरजच नाही तिथे अजिबात थांबू नका. पैसा म्हणतो, भलेही तुम्ही मला वरती घेऊन जाऊ शकत नाही, पण जोपर्यंत तुम्ही खाली आहात तोपर्यंत तुम्हाला मी वरती नक्कीच घेऊन जाऊ शकतो. सगळं ठीक होण्याची वाट पाहत बसाल तर बसूनच राहाल. तुम्ही स्वतः हिंमत करा, स्वतः उठा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही स्वतः सगळं ठीक करू शकता. संघर्ष करत असताना माणूस नेहमीच एकटा असतो, पण सफलता मिळाल्यावर सगळं जग त्यांच्याबरोबर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा शांत राहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तुम्ही तो अनुभवून बघा. माणूस पण विचित्रच आहे. अपेक्षा तर तो माणसांकडून ठेवतो आणि तक्रार मात्र देवाकडे करतो. खऱ्या अर्थाने आयुष्य तर तेव्हा बदलतं जेव्हा ते लोक बदलतात ज्यांना आपण आपलं आयुष्य समजत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीही बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला बदलण्याची इच्छा होत नाही. स्वतःबरोबरच मैत्री केली तर तुम्हाला समजेल की तुमच्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला कोणीही समजून घेऊ शकत नाही. सहन करत राहिलो तर लोक आपल्याला कमजोर समजतात आणि आपण आवाज उठवला तर ते आपल्याला बेशिस्त समजतात. कोणाचाही विश्वास हा उगाचच तुटत नसतो, कारण त्यांनी पाहिलेलं असतं की आपल्याला सोडून आपल्याच लोकांनी परक्या लोकांना कसं आपलंसं केलेलं आहे ते.
जेवढं तुम्ही दाखवता त्याच्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला माहीत असतं त्याच्यापेक्षा कमी तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही अशांत याच कारणामुळे आहात की जे गरजेचं नाही त्याच्यामागे तुम्ही पळत असता. लोक जर बदलत असतील तर त्यांना बदलू द्या. सगळे तुमच्या मागे येतील, फक्त तुमची चांगली वेळ येऊ द्या. रागामध्ये बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असतो की तुम्ही हजार गोड बोलण्याला एका क्षणात तो नष्ट करतो. फक्त आशा जिवंत ठेवा, मग पहा आज हसणारे उद्या टाळ्या कसे वाजवतात ते. उगाच कोणालाही तुमच्या मनातलं दुःख सांगू नका, कारण आजकालची लोक समोर ऐकतात पण पाठीमागे मस्करी करतात. आपण बऱ्याच वेळा पाहतो की प्रामाणिक माणसाला लोक बावळट आणि मूर्ख समजत असतात. शेवट हा सगळ्यांचा सारखाच असतो, पण आपण जिवंतपणे काय करतो हीच गोष्ट आपल्याला दुसऱ्यांपासून वेगळी बनवते. जगातील सगळ्यात गरीब माणूस तर तो आहे ज्याच्याजवळ हिंमतच नाही. आयुष्यामध्ये एक तरी असा माणूस पाहिजे जो आपली चूक झाल्यानंतर समजावून सांगेल, सोडून जाणार नाही. कोणतीही गोष्ट पूर्ण विश्वासाने मिळवण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचा सतत ध्यास घेतला तर ती गोष्ट नक्कीच मिळते. फक्त माणसाला स्वतःवर विश्वास असला पाहिजे की त्याचे प्रयत्न बरोबर दिशेमध्ये होत आहे की नाही, तेव्हा नक्कीच सफलता मिळेल. असेच सतत पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.